नमस्कार सगळ्यांना. तर या जेवण कराय सगळ्यांनी. काय झालं हसायला तुला? का हसती? तर काय नाही, जेवण करायचं चाललंय. पारी साडेबारा वाजले आहे का नाही अनुष्का? अनुष्का पण थांबलेली माझ्यासाठी. अनुष्काने शाळेत आल्यावर काम पण केलं, तर आपला कपडे वगैरे चेंज केली, लगेच झाडू हातात घेतला आहे का नाही. झाडून काढलं, पुसून घेतलं, तर मी कपडे वगैरे धुवून टाकले, पाणी भरलं आणि सगळं आवरून आता बसलोय जेवण करायला.
नीट कर.
हं? काय म्हणते चिव चिव जेवण केलंय ना तू? हं?
मग नको जेवायला.
<laughs> रुसली लगेच, रुसली. म्हणली जेवण दे नाही म्हणली पार. तर काय नाही, चला ये जेवण करा. रात्रीचा भात होता चांगला करपोस्तोवर गरम केला आणि लय मस्त लागतोय. थोडंसं तेल टाकलं आणि गरम केला.
आधीच करपलेला, आधीच करपलेला ग.
हां, आधीच करपलेला होय. हां, अनुष्काने गरम केलाय ना आमच्या.
हम्म,
<laughs> काय नाही, कसा गेला पेपर मग आजचा?
लय छान गेला.
लय छान गेला.
थोडासा होता अवघड, पण चांगला गेला.
हम्म, चांगला गेला वे. बरं बरं, असू द्या. तुझा कधी पेपर येतं? कधी इथं कधी इथं पेपर कधी इथं? तर काय नाही, या जेवण कराय सगळ्यांनी.
बावीस आधी
वांग्याची भाजी आहे, भाकरी आहे, थोडासा भात आहे, रात रात्रीचा शिळा भात आहे, लोणचं आहे, भेळ आहे.
आता सांगितलं तर ऐका ना
हा
मम्मी, आता सांगितलंय तर परत नाही सांगणार.
सांग एकदा. हा
आता सांगितलेलं भंगूळ.
नाही सांगितलं तुम्हाला तर बोलव सगळ्यांना जेवण कराय बोलव.
बावीस तारखेला येतो.
बावीस तारखेला पेपर आहे चिवचं. बरं बोलव सगळ्यांना जेवण कराय.
सांग की मी रोज बोलवते,
हे अनु तू सांग जेवाय ये म्हण.
या सगळे जेवण करायला.
आणि तुम्ही आता चिऊ बरं बोलू नका अजिबात कोणी, आणि चिऊला कमेंट पण करू नका, अनुष्काला करा.
हम्म.
ती म्हणती मी रोजच जेवाय बोलावती, आता नाही बोलावणार. काय ती काय थोडी तुझ्यात रोज जेवायला येतात होय ग? येतात का
रोजच येतात मग
रोज कोण?
तो.
<laughs> तर असू द्या, आपलं लोणचं डेऱ्यात टाकलेलं मी आणले, कसं लागतंय काय बघायसाठी.
चिव ग्लास आणायला.
पण थोडंसं असं मला वाटतं लो ह्यात टाकल्यापासून थोडंसं असं घट्ट झालं आहे, काय म्हणतात ती, असं हे झालंय बघा तुम्ही कसं दिसतंय ते. आणि तिकडं पण दिलंय कालच, काल अण्णा आला होता न्यायला, बापूंला लय आवडतं तर दिलं होतं त्यांनी.
चिवन मॅन्युअल ब्रेक शिकायला सांग ना.
किती नेलं काय मी बघितलं नाही अजून, पण द्यायचंय नेहून अजून तिकडं पण लोणचं. तर चल की जेवायला आता.
हा ना,
नाही ती जेवून बसली, नको जेवू तू, जाऊ दे.
नको जेवू मग, बसले
काहीतरी वीस माझ पाठ बनतो.
असू दे तर बाय बाय.
ॲड्रेस लिहिता लिहिता काय झालंय, झोप आली आहे. तर झोप आली आहे म्हणून चहा बनवलाय. आता मस्तपैकी चहा प्यायचा आहे. साडेतीन वाजलेले आहेत. इकडे ॲड्रेस लिहिते का असं भरपूर लिहायच्यात, अजून निम्मत झाल्यात आहेत म्हणावं लागेल. असं ॲड्रेस लिहायचं काम चालू आहे. नको उड्या मारू खिडकीतनं. तिकडं मावशी आल्या तर ओ मावशी चला की. मावशीने दोन दिवस आल्याच नव्हत्या. लोणचं कसं झालंय काय म्हणल्या बघूया. झालंय का चांगलं?
झाले चांगलं, मस्त झाले.
हां, दोघींनीच घातलंय आपण, आहे का नाही?
हम्म, चांगलं झाले.
हां, असं द्या तर मावशी आल्यात म्हणून म्हणलं एकदा चहा होऊन जाऊ द्या, म्हणजे आपली पण झोप जाईल म्हणून चहा केलाय. आता या सगळ्यांनी चहा प्यायला. आणि आपला छोटासा व्हिडिओ कसा वाटला सांगा. Bye bye. आणि कोणाला अजून टाकायचे असतील ऑर्डरी तरी टाकू शकता लोणच्यासाठी. तुम्हाला घरगुती पद्धतीचं माठातलं लोणचं मिळणार आहे, तर टाकू शकता तुम्ही ऑर्डर. ऑर्डरसाठी नंबर आहे सत्तर वीस सत्याहत्तर शहात्तर तेरा नंबर आहे माझा. नंबर परत एकदा सांगते, सत्तर वीस सत्याहत्तर शहात्तर तेरा नंबर आहे.
सगळ्या खड्या
व्हॉट्सअप नंबर पण आहे, तुम्ही मेसेज वगैरे पण करू शकता किंवा काय प्रॉब्लेम शंका वगैरे काय असेल तर फोन करून विचारूही शकता.
सगळ्या तुला कोणी खिडक्या उघडायला सांगितलं होतं? एकच उडा उघडायला
असं द्या, बाय.
आणि तू पाय कसलं बी देते.